लाख रुपयांची नाही तर लाख मोलाची जागा, चांगल्या आयुष्याची सुंदर सुरुवात. अयोध्या पार्क, आमणापूर रोड, पलूस आणि साई सिद्धी पार्क, जुना येळावी रस्ता, शिवाजीनगर रोड, पलूस. प्लॉट खरेदी आणि प्लॉट खरेदीसह बांधकामासाठी नामांकित बँक, वित्तीय संस्था यांच्याकडून कर्ज उपलब्ध. आपली जागा आजच बुक करूयात. संपर्क प्रमोद बुचडे, 8888088604, किरण निकम, 9579771177, विनय राजमाने, 9503415050.
कंत्राटदार शोधतोय मुहूर्त आणि खड्डा देतोय आमंत्रण. आमणापूर पूल ते अंकलखोप पेट्रोल पंपाची व्यथा. आजकाल तंत्रज्ञानाच्या जोरावर काही अशक्य नाही. इच्छाशक्तीच्या जोरावर आपला देश मंगळावर यान सोडू शकला, पण दुर्दैवाने स्वातंत्र्याच्या 75 नंतरही देशातील नागरिकांना रस्त्यासारख्या पायाभूत सुविधांसाठी झगडावे लागत आहे. वर्षानुवर्ष तेच ते खराब रस्ते लोकांच्या जीवावर उठले की काय अशी भीती वाटते. पलूस तालुक्यातील अत्यंत रहदारीचा असलेल्या आमणापूर ते अंकलखोप रस्ता त्यापैकी एक म्हणावा लागेल. जागतिक बँकेच्या खर्चातून चाललेला हा राजमार्ग सुमारे एक वर्षापूर्वी आमणापूर पुलाजवळ अंकलखोपच्या बाजूला साईडला या रस्त्याच्या जागतिक कामासाठी खड्डा मारण्यात आला आहे. मात्र वर्षभरापासून येथील कंत्राटदाराला मुरुम सिमेंट वॉल टाकण्यासाठी एकही मुहूर्त सापडला नाही. त्यामुळे हा खड्डा वर्षभर वाटसरूंना अपघातासाठी आमंत्रण देताना दिसत आहे. तसेच यापुढे अंकलखोप पेट्रोल पंपापर्यंत जाणाऱ्या रस्त्याचीही दुर्दशा झाली आहे. महामार्गाचे काम रखडल्याने अंकलखोप आमणापूर रोड दिवसेंदिवस वाहतुकीस धोकादायक होत चालला आहे. रस्त्यावरील खड्डे तसेच जागोजागी रस्ता हरल्याने थोडा जरी पाऊस पडला तरी वाहन चालवणे मुश्किल होत आहे. तर नवले रोपवाटिकेपासून ते पेट्रोल पंपापर्यंत तर हा रस्ता एकेरी वाहतुकीचा अरुंद पूल बनला आहे, ज्यावरून नागरिकांना जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागत आहे. या मार्गावर नागरिकांना सतत लहान मोठ्या अपघातांना सामोरे जावे लागत आहे. पूरपट्ट्यातील या रस्त्याचे रेंगाळलेले काम लवकरात लवकर पूर्ण करण्याची मागणी प्रवाशांनी केली आहे.